दशमहाविद्येचे पहिले स्वरूप म्हणजे माता महाकाली. हीच मूलस्वरूपी आदिशक्ती आहे. महाप्रलयाच्या नंतर सगळीकडे फक्त पाणीच पाणी असते. भगवान श्री विष्णू शेषनागाच्या शय्येवर योगनिद्रा घेत असतात तेव्हा पृथ्वीची निर्मिती करण्यासाठी त्यांना जागृत करणे आवश्यक असते. अशावेळी त्यांच्या कानातील मळातून आदिशक्ती मधु आणि कैटभ ह्या दोन असुरांची निर्मिती करते व त्या दोघांना श्री विष्णूंना जागृतावस्थेत आणण्यास उद्युक्त करते. देवी मोहमायेकडून त्यांना संभ्रवते आणि सरतेशेवटी श्री विष्णूंच्या हातूनच त्यांचा वध करवते. मधु व कैटभाच्या मृत शरीरातून पृथ्वीची निर्मिती करते. काली या स्वरूपाच्या वेळी महादेव महाकाल ह्या रूपात अवतार घेतात. आदिशक्तीचे हे उग्र रूप. कृष्णवर्णीय कालीने गळ्यामध्ये मुंडमाळा घातलेल्या आहेत. तिचा केशकलाप मोकळा असून ती शवारूढ आहे. दशदिशारूपी वस्त्रे तिने परिधान केलेली आहेत. चंडमुंडांना वधणारी, रक्तबीजाचे रक्तपान करून त्याला निष्प्राण करणारी, भक्तांची रक्षण करती, त्यांच्या मनोकामना पूर्ण करणारी शंभूप्रिया काली ही उत्तर दिशेची अधिष्ठात्री आहे. दशमहाविद्येतील पहिलं रूप काली. ऐकूया त्याच्यावरील पद्यरचना. महाविद्येचे प्रथम रूप तू काली तुजला म्हणताती, कृष्णवर्णी दिग्वसना तुची मुक्त कुंतला शिवशक्ती. शवारूढ असणारी माता मुंडमाळ धारण करती, जय जयकार करू मातेचा दशमहाविद्या जय काली. तुची सृष्टीची निर्माती तुची संहारक शक्ती, महाकाल रूपाने शंभू तुजपाशी नित असताती. दानवनाशिनी उग्र रूपे तू सकलांची रक्षण करती, जय जयकार करू मातेचा दशमहाविद्या जय काली. चंडमुंड वधणारी माता रक्तबीज लहुपान करी, असुर सेना संहारिण्या रणांगणी माता विचरी. काली कराल वदना माता भक्तांचे भय दूर करी, जय जयकार करू मातेचा दशमहाविद्या जय काली. साऱ्या जगताची जननी तू शंभुप्रिया माता काली, भक्तांना तारुनिया नेण्या माता भूवरती आली. इप्सित इच्छा पूर्ण करीसी वंदन तुझिया पदकमली, जय जयकार करू मातेचा दशमहाविद्या जय काली. जय जयकार करू मातेचा दशमहाविद्या जय काली. दुर्गायै नमः.